स्वच्छ भारत अभियानात भाग घेऊन आपलं शहर किती सुंदर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न दरवर्षी वसई विरार शहर महानगरपालिकेकडून केला जात असताना लाखो रुपये खर्चून सुशोभीकरण केलेले चौक कचऱ्याचे उकिरडे बनल्याचे सध्या दिसत आहे. अवघ्या एका दिवसावरती gudhi padwa सण आला असतानाही पालिकेचे स्वच्छता विभागाचे ठेकेदार कर्मचाऱ्यांकडून कचरा उचलत नसल्याचा आरोप विरार येथील सामाजिक कार्यकर्ते हेमंत गुरव यांनी केला आहे. विरार पूर्वेला kargilnagar रिक्षा स्टँड येथे महानगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून वारकरी चौक उभारलाय, परंतु त्याची सध्या कचराकोंडी झाली आहे. या चौकाच्या परिसरात बाजार भरवला जात असून पालिका ठेकेदार मात्र रोज फेरीवाल्यांकडून कराची पावती फाडत असतात. मात्र बाजार संपल्यानंतर तात्काळ कचरा उचलला जात नसल्यामुळे दिवसभर हा कचरा रस्त्यावर पडलेला असतो. त्यामुळे आजूबाजूला कचऱ्याचं साम्राज्य पसरून परिसर बकाल झाला आहे. गुढीपाडव्याच्या आधी मराठी संस्कृतीचं दर्शन घडवणारे असे सर्व चौक साफसफाई करण्याचा विसर पालिकेला पडला आहे. पालिकेवरती गेल्या चार वर्षांपासून प्रशासक म्हणून आयुक्त कारभार पाहतात. मात्र अशा भोंगळ कारभाराला पालिका अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप हेमंत गुरव यांनी केला आहे. मराठी एकीकरण समितीतर्फे आयुक्तांना याबाबत सोमवारी कळविण्यात आलं. प्रशासनाने संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. सोमवार संध्याकाळी उशिरापर्यंत हा कचरा उचलण्यात आलेला नव्हता.